बारीक बारीक किती पाऊस येत होता. बारीक बारीकमुळे चालता चालता आम्ही भिजलो. आणि आपले कॅट्स आहे त्याच्यात.
हे बघ, भिजलेत दोघे यार.
नो फक, हा ATM पण बंद आहे इकडचा. इथे एकच ATM आहे आसपास. ए उठे, लय उठवते ना मला सकाळ सकाळ. उठ, झोपली आहे. We are back. Hi guys, welcome and welcome back to my another vlog. तर आज आता आपण करणार आहे पॅकिंग, का की आपल्याला सकाळी निघायचं गावी. ते पण किती वाजता माहिती आहे आपल्याला 4 वाजता घर सोडावं लागणार आहे. तर आताच सगळं जे काय आहे पॅकिंग वगैरे आपण करून घेऊया. आपले क्लोथ्स वगैरे बघा, कपडे जेवढे पण आहेत सगळे असे सेट वगैरे करून ठेवलेत. तर फक्त हे काढायचे आहेत आणि बॅगमध्ये भरायचे आहेत बस. ॲज युजल आपली ही वाली बॅग घेतो मी, because college bag is best. का की मम्मी तर घेऊन गेले ट्रॉली बॅग, तर आपल्याला हिच्याशिवाय ऑप्शन नाही, ही घेऊया आणि ही साईड बॅग लावूया. अँड आयुषला मी देतो ही वाली साईड बॅग. ही तर जरा विचित्र वाटते, ही मला सूट नाही होणार आता. आधीचा ट्रेंड होता, छपरी वाटते आता ही. तर आयुषला देऊया, आयुषला ठीक वाटेल, लहान आहे ना. आज तर मी बोलते काय चष्मा वेअरच नाही केला होता, आता मी वेअर करतोय. बट मी ब्लॉगमध्ये मी नाही वेअर करत, because इथे बघा जरा रिफ्लेक्ट येते ना लाईटची, तर ते चांगलं नाही वाटत. म्हणून मी ब्लॉग करताना घरात चष्मा वेअर नाही करत. आता अवॉइड करेल मी, आता आधी करत होतो 2-3 ब्लॉगमध्ये, तर आता अवॉइड करूया आपण ते. तर मी फायनल केलं आहे ही पोलो टी शर्ट, ही एक टी शर्ट, 2 शर्ट, ही एक polo T shirt, white T shirt, का की गरमी होणार. नंतर 2 सॉक्स अँड एक जीन्स आहे, एक कार्गो आहे, एक ट्रॅक आहे. अँड जाताना आपण हे वेअर करणार आहे, बोनकर्सची टी शर्ट, he shorts and this bag. आणि आपण बाकी सगळं घेणार आहे, आपले स्पेक्स, काही ॲक्सेसरीज, चिंगम नाही, नंतर आपला स्किन केअर, नंतर आपले कार्ड्स अँड ऑल. तर मित्रांनो आपण फक्त एवढं सगळं कॅरी केलं आहे सध्यासाठी. तर जास्त पण एवढा दिवस नाही जाते, आपण 8 ते 10 दिवस जातोय, तर इतका इनफ आहे I think. तर गाईज आयुष आणि मी मिळून दोन्ही बॅग पॅक केले, ठीक आहे. तर हे आहेत ते 2 बॅग, ही आयुषची आहे आणि ही माझी आहे. तर माझी बॅग जरा छोटी आहे ना, तर ह्याच्यात जे माझं सामान आहे ते टाकलं आहे. आणि ह्याच्यात बाकी जे एक्स्ट्रा सामान जे लागतं आम्हाला ते सगळं ह्याच्यात, शुगरची पॅडिग्री वगैरे, अजून बाकी अंडर गार्मेंट्स वगैरे सगळे ह्याच्यात ठेवलं आहे. तर आता पॅकिंग आपली डन झाली आहे फायनली. आता जेवून घेतो मी. इथे बटाट्याची भाजी आहे, सॅलड आहे, नंतर ब्रेड आहे आणि भजी आहे. गाईज तर आता आपलं जेवण वगैरे पण झालं आणि बाहेर जोरात आता पाऊस चालू झालाय आणि आता आपण झोपायला घेणार आहोत, कारण की आपल्याला सकाळी उठायचं आहे. तर आता आपण झोपूया आणि तुम्हाला मी डायरेक्ट मित्रांनो सकाळी भेटतो. आणि I hope सकाळी पाऊस नाही पाहिजे बिलकुल, पण आता वाट लागणार आहे पूर्ण प्लॅनची. तर आता आपण झोपूया गाईज, तुम्हाला मी मॉर्निंगला भेटतो.
Hi guys, good morning. तर आता आम्ही उठलो आहे आणि आता सकाळचे 4 वाजतात. तर फटाफट आता मी रेडी होतो आणि निघायला घेऊया आपण. तर आयुष आता काय करतोय, आयुष अंथरूण घडी करतोय. आयुष पण उठलाय आणि हे चार्जर पहिला कॅरी करतो, नंतर विसरावं लागेल. चार्जिंग तर आपली फुल ऑलरेडी. बाय जेलू. मित्रांनो, आता रेडी वगैरे झालोय मी. आता आपण निघायला घेऊया डायरेक्ट. आणि बॅग वगैरे सगळी पॅक केली. आता फक्त बाहेर थोडाफार चिपचिप असणार because पाऊस पडत होता ना. तर आता कसं कसं जायचं आपल्याला स्टेशनपर्यंत.
आता आम्ही निघालोय, सकाळचे वाजले 5. आता हे बघा दादा इकडे आहे
हे बघा शुगर आणि
शुगर आणि चिकू सोबत. आणि इथे पाऊस एवढा पडतोय की पाय स्लिप होतोय आणि आम्ही भिजत भिजत चाललो आता गावी.
आता बारीक पाऊस आहे.
हा
आता आम्ही स्टेशनवरती पोहोचलोय फायनली. आणि केस बघा आमचे ओले वगैरे झाले बारीक बारीक. किती पाऊस येत होता, बारीक बारीकमुळे चालता चालता आम्ही भिजलो. आणि आपले कॅट्स आहे त्याच्यात
हे बघ भिजलेत दोघे यार, कापतात थंडीने कापते ही बाई, ही बघ ही बघ.
इतके नाही ना, हलके हलके ना एकदम. काय ना, आता ट्रेनमध्ये जाऊ तर नॉर्मल होईल. काय बोलतो आयुष?
काय बोलू आता, जेलीचा टेन्शन होतंय रे.
सकाळ सकाळ काका घेऊन जाणार आहे ना 10ला येऊन.
पण तरी पण बे एवढं भीती वाटते, तरी पण ती भोकत राहते ती.
हा, त्याला कॉल करतो ना काकाला.
गेले हाल झाले ते.
आता ठेवले इथे बॅग आणि हे आयुषने हिला बाहेर काढलंय. आणि फायनली आता ट्रेनमध्ये आपण. पण इथे ॲक्च्युली सीट्स ओले आहेत, मग इथे जरा पुसला आणि लोकांना इथे बसवलं आणि विंडो क्लोज केली. Guys, so finally we reach here. आणि आता आम्ही आहे पनवेलच्या इथे बाहेर. आणि इथे पण मौसम तसंच आहे पावसाळ्यासारखा, काय काय ढग झालेत, बट अजून पाऊस नाही पडला I think. But इथे ओलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे लोकांना सांभाळणं is too difficult. First of all आता आम्हाला शोधायचं ATM इथे कुठे भेटते का, की कॅश लागणार आहे STने जायला. सो पहिला आपण ATM शोधूया इथे किंवा कोणाकडून कॅशचा जुगाड करूया. मुश्किलने आता आम्हाला हा ATM भेटलाय. गाईज, इथे स्क्रीनवर तर काही दिसतच नाही, मला वाटतं बंद आहे आयुष हा. बघूया जरा आपण कार्ड हे करून.
माहित नाही,
नो फक, हा ATM पण बंद आहे इकडचा. इथे एकच ATM आहे आसपास आणि इथे कोण कॅश पण नाही देते. किती लोकांना मी विचारलं, अरे 3-4 दुकानात वगैरे विचारलं, कॅश द्यायला कोण रेडी नाही. आता काय होणार आहे काय माहिती नाही. आणि ATM पण बंद आहे. आता काय करूया आयुष?
बघूया, ट्राय करूया.
चल बाहेरच बघूया आता कुठेतरी कोण देतोय का.
आता थांबलोय ते वडापाव खायला. तर आता आम्ही आलोय बस स्टॉपवरती आणि इथे थांबलोय. आणि आता त्या वडापाववाल्याला भाई मस्का लावा लागला आम्हाला, भाई दे. त्याकडून तेव्हा जाऊन 150 कॅश घेतले आम्ही आणि त्याला बोललो एक्स्ट्रा 10 रुपये घे आणि दे काहीतरी. मग नाश्ता पण आम्ही त्याकडे म्हणून केला. तर असा सीन होता. आणि आता बससाठी थांबलो आपण आणि शुगरला बाहेर ठेवलं का की याच्या आतमध्ये बसत नाही जास्त वेळ. आणि आयुष बघा इथे बसला आहे. आणि बस अजून कधी येणार आहे काय माहिती. एक तास तर झाला आम्हाला इथे येऊन. आता इथे जरा कोल्ड वाटत होता तर मी सॉक्स घातले आणि आयुषने पण आता सॉक्स वेअर केलेत. शुगरला बघा बास्केटमध्ये ते बघते, ती <laughs> झोपली काय बोलतो,
अरे नाही झोपली बघ, शिकू झोपली.
ती जागी आहे, ती झोपली आहे. फायनली आपली बस आली आहे सवने. फिलहाल गर्दी आहे इथे खूप. आयुष चढेल आता. काय चल बघू.
जागा भेटेल का?
आली आणि ही बस निघाली पण लगेच. सगळे वाटतं हिच्यासाठी थांबले होते.
डायरेक्ट जाऊन झोपतो बेडवर.
झोपते आता. <laughs>
अरे रात्री झोपत नव्हते जेली आणि मी बसूनच होतो.
म्हणजे तू झोपला नव्हता रात्री, गेमच खेळत होता.
गेम नाही रे, बसलेलो.
बस बघ किती हलते. आता गाईस सिनेमॅटिक बघा तुम्ही, आपण गावी जाऊन भेटू तिथे. आता बसमध्ये वैताग येणार इतका टाइम नंतर मी ST मध्ये बसतोय. Finally we reach. तर आता फायनली आपण पोहोचलोय गावी. आणि असा सीन झाला की तिकीटमध्ये आम्हाला वाटलं की कॅश घेतील फक्त, बट हे लोकांनी जीपे घेतला. ब्रो आपण इतका स्ट्रगल केला, इथे तिथे गेलो आणि समजतं ॲट the end की जीपे घेत आहेत. फायनली आता पोहोचलोय आणि हे लोकांचं इतकं वजन आहे, श्वास फुलला माझा.
आपल्या मामाचं घर दाखवतो तुला, चल.
कुठला?
सेकंड मामाचं.
दुसऱ्या मामाचा घर.
भरपूर मामात पण एक टायमिंग दाखवतो तुला.
हा.
एकदम भारी बाई, म्हणजे काय बोलू का, 10 out of 10 for me.
कुठे आहे? तू गेलेला ना last time? 10 on 10 for you.
हा Power एकदम माहिती तू इथे जांभळा तोडत होता, तुला लावा दिलेला आहे.
<laughs> हा गाईज, लहानपणी बघ इथे मी ना जांभळं सोडवलं, पडलं दिसत तुम्हाला, तर मला इथे मारलेलं.
हे बघ खाली पडले.
<laughs> म्हणजे ते कान खेचतात ना तसं.
समोर समोर बघ, बरोबर समोर बघ, हा वाला तुमच्या वाला.
कुठला वाला? ओ म्हणजे जरा एस्थेटिक आहे, तुम्हाला दाखवतो. हा बघ, हा वाला घर. ये <laughs> गाईज गावी पोचले. मामाचा मुलगा बघ काय करतोय. शी काय आपला मामाचं घर. आणि आता आपण जाऊ घरी.
आतमध्ये
साऱ्यांना दाखवतो, ती झोपली बघा.
आतमध्ये
ए ए उठे, लय उठवते ना मला सकाळ सकाळ. उठ, झोपली आहे. We are back, we are back. <laughs> गावी पोहोचलो आपण फायनली आणि आता आपण जरा रेस्ट करणार आहे because आम्ही झोपलो नाही जरा. पण तुम्हाला माहिती आहे, आयुष तर बिलकुल नाही झोपला, हा जागाच होता रात्री, पबजी खेळत होता. आता मला समजलं, मला वाटलं झोपला असेल आणि नंतर सकाळी उठला असेल आणि आम्हाला उठवणार आहे.
Bye guys.
आणि आता झोपायला घेतोय, डेड बॉडी <laughs> झोप. तर I hope तुम्हाला हा वाला ब्लॉग आवडला असेल काय, आणि इफ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला बाकी सगळं दाखवेल मी.
आम्ही.
Okay, bye.